महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल समोर आला आहे. महायुतीला मतदारांनी भरभरून मतदान केलं असून महायुतीला लाडक्या बहिणीचा भरभरून आशीर्वाद मिळाल्याचा या निकालातून दिसून आला आहे. त्याच अनुषंगाने nashikच्या शिवसेना शिंदे गटाच्या कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांचा विजय जल्लोष सुरू झाला आहे. यावेळी अजय बोरस्ते हे म्हटले, शिव्या श्राप देऊन चालत नाही तर विकासानेच विकासाचं उत्तर द्यावं लागतं, असं त्यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना सांगितलं आहे. तसेच माजी खासदार हेमंत गोडसे यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली. यावेळी कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करून एकमेकांना पेढे भरून विजयाचा जल्लोष मोठ्या उत्साहात साजरा केला.
मला असं वाटतं का नुकत्याच चार महिन्यापूर्वी जी काही लोकसभेची निवडणूक झाली त्याचा वचपा खऱ्या अर्थानं विधानसभेला सर्वच महाराष्ट्रातील मतदारांनी या ठिकाणी काढलेला आहे. का लोकसभेला जे काही फेक नेरेटिव्ह या ठिकाणी के-, की करण्यात आलं होतं त्याचा वचपा महाराष्ट्राच्या मतदारांनी या ठिकाणी काढला. आणि या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे काही पहिले अडीच वर्ष आणि त्याची तुलना उर्वरित अडीच वर्षाची केल्या, केल्या गेली, त्यामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी जे लोकाभिमुख निर्णय या ठिकाणी घेतले, सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू ठेवून अनेकांच्या कुटुंबांना म्हणजे माझी लाडकी ब-, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, अ, वीज बिल माफ असेल, एक रुपयात पीक विमा असेल, असे अनेक निर्णय त्यांनी घेतले. आणि मला असं वाटतं का त्याचंच रूपांतर या मतामध्ये होऊन एक क्लीन स्वीप महायुतीला या ठिकाणी मिळालेला आहे. खऱ्या अर्थानं, अ, मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडण-, फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं मनापासून या ठिकाणी आम्ही सर्वच जनता त्यांनी जे केलेलं काम आहे त्याचं हे फळ आहे आणि म्हणून त्यांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
खरं तर महाराष्ट्र हा प्रतिगामी विचारांचा आहे, पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या जनतेनं दाखवून दिलंय. केवळ शिव्या शाप टीका करून चालत नाही, तर विकासानंच विकासाचं उत्तर द्यायचं असतं. मला वाटतं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेल्या कामाचा हा विजय आणि अर्थातच ही निवडणूक ही माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या, अ, नेतृत्वाखाली लढली गेली. त्यामुळे सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे, शिवसैनिकांचीच काय, महाराष्ट्रातल्या प्रत्येक लाडक्या बहिणीची, भावांची इच्छा आहे की पुन्हा एकदा महाराष्ट्रात माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री व्हावेत.
एकनाथ शिंदे साहेब.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, nashik.